Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. खासदार सुजय विखे आणि आमदार बबनराव पाचपुते यांच्या प्रयत्नांमधनं शहरामधनं जाणाऱ्या पाचशे अठ्ठेचाळीस डी या महामार्गावरील लेंडी नाल्याच्या वर होणाऱ्या पुलाचा भूमिपूजन सोहळा धनश्रीताई विखे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांच्यासह सर्व नगरसेवक, पदाधिकारी आणि अधिकारी हजर होते. हा राज्यमार्ग शहरामधनं जात असल्यानं लेंडी नाल्यावरती पुलाचं काम, रस्त्यालगत फुटपाथ, अंडरग्राऊंड गटार या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडकडनं वेळोवेळी मागणी करण्यात आली होती. दरम्यान त्याची दखल घेत खासदार सुजय विखे यांनी हा प्रश्न मार्गी लावलाय. त्यामुळे खासदार आणि आमदार बबनराव पाचपुते यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
सर्वांना जय जिजाऊ. आज अतिशय आनंदाचा क्षण या ठिकाणी आमच्यासाठी आहे. खरं तर आंदोलक म्हणून ज्या विषयासाठी आम्ही आंदोलनं केली, अनेक वर्ष संघर्ष केला, त्या आंदोलनाला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. पाचशे अठ्ठेचाळीस डी या हायवेवरती लेंडीनाला पूल मंजूर व्हावा त्यासाठी त्याचबरोबर फुटपाथ असतील, साईड गटर असतील आणि डिवायडर असतील यासाठी आम्ही गेले अनेक वर्षापासून संघर्ष करत होतो. मागच्या पंधरा दिवसापूर्वी एक आंदोलन आम्ही या निमित्ताने केलं आणि त्या आंदोलनाची दखल घेत खासदार सुजय विखे यांनी आम्हाला भेटायला बोलवलं आणि त्या भेटीदरम्यान आम्ही हे त्यांना प्रकर्षाने हे सर्व मुद्दे मांडले. कॉलेजच्या मुलांची होणारी हाल, त्याचबरोबर प्रवाशांची होणारी हाल आणि वा वाढती वाहतूक आणि लोकसंख्या हे सर्व प्रश्न आम्ही त्यांच्या पुढं मांडले आणि त्याची सकारात्मक त्याचा विषय समजून घेऊन त्यांनी तातडीने या कामासाठी दहा कोटी पंचावन्न लाख रुपये मंजूर केले आणि आज या कामाचं भूमिपूजन झालं. एक आंदोलन म्हणून, आंदोलक म्हणून आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे आणि आनंद नक्कीच आहे. परंतु हे काम ज्या पद्धतीने पाचशे अठ्ठेचाळीस डीचं काम आढळगावपासून पुढचं जे काही उर्वरित रस्ता आहे ते काम गेले अनेक वर दिवसापासून संथ गतीने चालू आहे. तर हे जे काही काम आज ज्याचं भूमिपूजन झालंय हे अतिशय वेगवान पद्धतीने जलद गतीने हे काम पूर्ण व्हावं. ज्याप्रमाणे पुढचं काम सावकाश चालू आहे किंवा काही कारणास्तव बंद आहे तशी अवस्था या कामाची होऊ नये. त्याचबरोबर जे काही डिवायडरचा विषय आहे या इस्टिमेटमध्ये आम्ही जी मागणी केली होती त्या मागणीप्रमाणे थोडंसं डिवायडरविषयी आणखी थोडंसं डिवायडरची लांबी वाढणं गरजेचं आहे. या ठिकाणी डिवायडर जे सहाशे मीटर घेतलेले आहेत ते आणखी सहाशे मीटर जर आपण वाढवले तर फुले सर्कलपर्यंत हे डिवायडर जातील. तर त्या निमित्ताने सुद्धा हायवेवाल्यांशी आपण चर्चा करून गावातले जे काही प्रमुख नगरसेवक असतील, हे आंदोलक असतील, असे एकत्रित चर्चा करून आणखी इस्टिमेटमध्ये थोडासा आपण बदल करणं अपेक्षित आहे. हायवे हायवे अथॉरिटीशी आपण त्या निमित्तानं वेळोवेळी भेटणार आहोत.
खरं तर आज हा खूप आनंदाचा क्षण आहे. आमची मागणी मान्य झालेली आहे, त्याचं आम्हाला समाधान आहे. परंतु मागणी मान्य झाली जरी असली तरी ती त्वरित पूर्ण व्हावी, तातडीने त्याच्यावरती काम व्हावं हे आणि इस्टिमेटप्रमाणे काम व्हावं ह्यासाठी देखील आम्ही लक्ष ठेवून राहणार आहेत. जर इस्टिमेटप्रमाणे जर काम होत नसेल किंवा त्यात जर काही आम्हाला जर गडबड जाणवली तर इथून पुढच्या काळात देखील आम्ही आंदोलनाचा पवित्रा ठेवू. कारण आंदोलन करणं हे आमचा लोकशाहीने आम्हाला दिलेला अधिकार आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातूनच आज हा निधी श्रीगोंदेकरांना उपलब्ध झालेला आहे. मी खासदार सुजय विखे पाटील आणि त्यांच्या आमच्या संपूर्ण श्रीगोंदा शहरवासियांच्या वतीनं आणि ज्या ज्या लोकांनी या आंदोलनामध्ये आमच्या सोबत काम केलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत, फक्त संभाजी ब्रिगेड एकटी आहे असं आमचं बिलकुल मत नाही. अनेक लोकांनी आम्हाला या संदर्भात साथ दिलेली आहे. त्या सर्वांच्या वतीनं डॉक्टर सुजय विखे यांचे मी जाहीर आभार मानतो. त्यांचा शब्द त्यांनी खरा केला आणि आम्ही देखील त्यांना जो शब्द दिला होता की तुमचा जाहीर आम्ही सत्कार करू, आज त्यांच्या पत्नी धनश्रीताई यांचा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सत्कार केलेला आहे. येत्या काळामध्ये लवकरच हा पूल पूर्ण झालेला आम्हाला दिसावा हीच या निमित्ताने अपेक्षा करतो. धन्यवाद.
नॅशनल हायवे पाचशे अठ्ठेचाळीस डी वरती मंजूर झालेला हा पूल पूल आहे. कारण ज्यावेळेस सुरुवातीला रस्त्याचं ज्यावेळेस डी पी आर तयार झाला होता त्यावेळेस श्रीगोंदाचा विस्तार पाहिजे असा नव्हता. त्यामुळे हा पूल ज्यावेळेस एन एच I यांनी कन्सिडरेशनमध्ये त्याची रुंदी कमी धरली होती आणि काम सुरू असताना पाऊसही जास्त झाला होता, पुलावरनं पाणीही वाहिलं होतं, हे सगळं लक्षात घेऊन स्थानिक काही जे आपले समाजसेवक आहेत यांनी पुढाकार घेऊन आंदोलन केलं होतं आणि त्यांची मागणीसुद्धा रास्त मागणी होती आणि त्या मागणीला कुठेतरी वाचा फोडायचं काम त्यांनी केलं. त्यामुळे आंदोलकांचेही मी विशेष आभार मानतो. आणि ह्या आंदोलनानंतर आदरणीय आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील आणि बबनदादांनी पाठपुरावा करून या रस्त्यावरती तो पूल लवकरात लवकर मंजूर झाला पाहिजे या अनुषंगाने आपण प्रयत्न केले. अडचणी अनेक होत्या, कारण मंजूर झालेल्या रस्त्यावरती परत फेर त्याच्यावरती निविदा काढणं किंवा फेर दुरुस्ती करणं ह्या सगळ्या प्रक्रियेला थोडासा काळ गेला, पण उशिरा का होईना उत्तम असा पूल मंजूर झालेला आहे. त्यामुळे आता हा जो होणारा पूल आहे हा कॉन्क्रीटमध्येच असणार आहे. पी क्यू सी ज्याला म्हणतो आपण, त्या कॉन्क्रीटमध्ये हा रस्ता होईल. सध्या तात्पुरता त्याला आपण डांबरीकरण बिटुमिनमध्ये केला होता आणि आता लवकरच त्याची निविदासुद्धा काल झालेली आहे आणि आता फक्त आचारसंहिता संपल्यानंतर त्या कामाची वर्क ऑर्डर होईल आणि वर्क ऑर्डर झाली की तात्काळ सुरू होईल. आणि सुरू होत असताना, काम होत असताना आम्ही फक्त पूलच बसवला नाही, तर पुलाच्या बाजूने जे काही फुटपाथ आहे तो सुद्धा त्यात बसवण्यात आलेला आहे. मधले जे काही डिव्हायडर आहेत, काही ठिकाणी आपले डिव्हायडर्स निघाले होते, ते डिव्हायडर सुद्धा या हायवेचे पूर्ण आपण त्या रस्त्यामध्ये घेतलेले आहेत. साळंदेवी रस्त्याला जाणारा जो अप्रोच रोड आहे तो अप्रोच रोड सुद्धा या टेंडरमध्ये असणार आहे. तर एकंदरीत या परिसराच्या दृष्टिकोनातून नॅशनल हायवेला अप्रोच असणारे हा पूल आणि पुलाच्या आजूबाजूचे अप्रोचेस सुद्धा त्यामध्ये कन्सिडर करण्यात आलेले आहेत. अशी एक टोटल माझ्या मते दहा कोटी अठ्ठावन्न लाखाची ही निविदा आहे आणि काल त्याचं टेंडर सुद्धा फ्लोट झालेलं आहे. पुढील एक साधारण पंधरा दिवसामध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल, पण आचारसंहिता लागू जर झाली तर आचारसंहितेनंतर वर्क ऑर्डर्स होतील आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतर एक महिन्याभरात काम सुरू होऊन जाईल.
गटरच्या कामामध्ये हे जे कन्सिडरेशन फक्त काय म्हणतात त्याला पाईप्स धरले होते, म्हणजे खालनं पाईपमध्ये पा पाणी आणि गटरचं पाणी पास होईल असं धरलं होतं. कारण त्यावेळेस शहराचा विस्तार जे आपण डोक्यात ठेवला होता, म्हणजे ज्यावेळेस डी पी आर झाला त्यावेळेस शहर शहराचं पॉप्युलेशन हे कमी झालं होतं. म्हणजे श्रीगोंदा हा ठराविक काही शहरांमध्ये ज्याचं दोन हजार अकरामध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला बारामध्ये, तर त्यावेळेस अकराची जनगणना झाली, त्यावेळेस आपलं पॉप्युलेशन डेफिशिट झालं होतं. म्हणजे पॉप्युलेशन हे वाढत असतं, पण श्रीगोंद्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये त्याचं पॉप्युलेशनचं प्रमाण कमी झालं होतं, घटलं होतं, स्थलांतर वाढलं होतं. त्यामुळे त्यांनी धरताना त्या पद्धतीने धरलं गेलं होतं. पण नंतर जी काही विकास कामं सुरू झाली, ज्यामध्ये काय म्हणणार भुयारी गटार असेल, पाणी योजना असेल, ही झाल्यानंतर श्रीगोंद्याचं पॉप्युलेशन ग्रोथ वाढायला लागली आणि त्या अनुषंगाने खरंच ही गरज होती आणि त्या गरजेला लक्षात ठेवून आम्हाला बराच त्रास झाला. सुजयदादांना हा विषय केंद्रापर्यंत मांडावा लागला, कारण ह्यात सुधारणा करायची म्हणल्यावर ते का सुरुवातीला कशामुळे राहिलं ह्या प्रश्नाचं उत्तर देणं खूप कठीण जातं आणि सुदैवाने त्याला आपण मार्ग काढू शकलो आणि योग्य पद्धतीने हा प्रश्न मांडले गेला आणि त्याला वाचाही योग्य पद्धतीने फुटली गेली होती, त्यामुळे आम्हाला काम करायला सोपं झालं. नाही, दर्जा उत्तमच राहील. एन एच आयचं काम आहे, नॅशनल हायवेची कामं आपण पाहतो, नॅशनल हायवेचंच टेंडर असणार आहे, नॅशनल हायवेच्या मॉनिटरिंगमध्ये असणार आहे, त्यामुळे दर्जाविषयी तर आम्हाला वैयक्तिक काही अडचण वाटत नाही. तरीसुद्धा कुठे जर दर्जाची अडचण तुम्हाला वाटत असेल तर तात्काळ आपण प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधींच्या कानावर घाला, आपण त्या पद्धतीने त्यात काय जी खबरदारी घ्यायची ती घेऊ. कारण काम खराब झालं म्हणण्यापेक्षा खराब होत असेल तर त्याला तात्काळ सुधारणा झाली पाहिजे. आम्ही सर्वजण त्याच मानसिकतेतले आहोत. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आदरणीय सुजयदादा बबनदादा ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस दर्जा हा त्या ठिकाणी टिकलाच पाहिजे. हे कोणीही आमच्या जवळचा नाही, लांबचा नाही, आम्हाला काम महत्त्वाचं आहे, कारण काम एकदाच होत असतं, परत परत कामं होऊ शकत नाही. त्यामुळे दर्जाविषयी जर तुमचं काही कुठे तुम्हाला निदर्शनास आलं जरूर ते आमच्या कानावर घाला, आपण त्याला योग्य ती कारवाई करू, त्यात जी काही सुधारणा करता येईल ती करायला सांगू. आता.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.